डोक्यात कोंडा झाल्यावर करायचे घरगुती उपाय या व्हिडिओत सांगितले आहेत. आरोग्यविषयक उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. डोक्यातील कोंडा. डोक्यात कोंडा होण्याच्या समस्येने अनेकजण त्रस्त असतात. डोक्यातील कोंड्यामुळे केसांचेही बरेच नुकसान होत असते. यामुळे आपल्या केसांची मुळे कमकुवत होतात आणि केसगळती मोठ्या प्रमाणात होऊ लागते. डोक्यात कोंडा झाल्यावर करायचे उपाय. खोबरेल तेलात थोडा लिंबाचा रस घालावा आणि हे तेल केसांना लावून मालिश करावी. यामुळे डोक्यातील कोंडा कमी होतो. 1 कप दह्यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा मिसळावा. हा हेअर पॅक केसांच्या मुळाशी लावावा. या उपायाने काही दिवसातच डोक्यातील कोंडा निघून गेलेला दिसेल. रात्रभर मेथीच्या बिया पाण्यात भिजत घालाव्यात. सकाळी त्या भिजलेल्या बिया बारीक करून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट अंघोळीपूर्वी केसांना लावावी. 20 मिनिटांनी आंघोळ करताना केस धुवावेत. यामुळे डोक्यातील कोंडा कमी होतो. 1 कप मुलतानी मातीत थोडे पाणी व थोडा लिंबाचा रस घालून पेस्ट बनवावी. ही पेस्ट अंघोळीपूर्वी केसांच्या मुळांना लावावी. 20 मिनिटांनी आंघोळ करताना केस धुवावेत. त्यामुळेही केसात असलेला कोंडा निघून जाण्यास मदत होते. हे घरगुती उपाय डोक्यात कोंडा होणे यावर उपयोगी पडतात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.